वाराणसीमधून मोदींचा जवळजवळ पराभव झाला होता, दिल्लीतून यंत्रणा हलली, 2 तास गोंधळ घालत मतमोजणी हायजॅक केली, संजय राऊतांचा सनसनाटी दावा. काँग्रेसचे नेते आणि लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 2024 महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत भाजपवर निवडणूक चोरीचा गंभीर आरोप केला आहे. राहुल गांधींनी इंडियन एक्सप्रेसमधील लेखातून 5 टप्प्यांमध्ये संपूर्ण यंत्रणेचा आराखडा मांडला आहे आणि यात निवडणूक आयुक्तांची एकतर्फी निवड, बनावट मतदारांची नोंदणी, खोटं मतदान, टार्गेट बूथ रिगिंगसह CCTV footage, इतर महत्त्वाचे पुरावे लपवण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं आहे. आणि आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सनसनाटी दावा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपवर हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही अमित शहा यांनी स्वतःची निवडणूक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीने ते लढले. आपल्या लक्षात आलं असेल की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे 2 तास मोदी हे पिछाडीवर होते. त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरील लाईट घालवण्यात आली. त्याचा परिणाम EVM मशीनवर झाला, डाटा उडाला, नवीन मशीन आणण्यात आल्या, दिल्लीतून यंत्रणा हलली, वाराणसीतून मोदींचा जवळपास पराभव झाला होता. 2 तास या लोकांनी गोंधळ घातला आणि मतमोजणी हायजॅक केली.
मी सुद्धा हे वारंवार सांगत आलेलो आहे. आणि महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही अमित शहा यांनी त्यांची स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीने ते लढले. आपल्याला लक्षात आलं असेल की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे 2 तास मोदी हे पिछाडीवर, मोदी पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली. त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरची लाईट घालवण्यात आली, इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केली. त्याचा परिणाम EVM मशीनवर झाला, डाटा उडाला गेला, नवीन मशीन आणल्या, दिल्लीतून यंत्रणा आली. मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळ, पण 2 तास हा या लोकांनी गोंधळ घातला, मतमोजणी हायजॅक केली. तोच प्रकार महाराष्ट्रात. महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला.
निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या 2 तासामध्ये 60 ते 65 लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं. आणि राहुल गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला. हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं. आणि या जगात नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपल्या सरकारला जो अपमान सहन करावा लागतोय अनेक ठिकाणी, त्याचं हे कारण आहे की हे लोक लोकशाही मानत नाहीत, हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात, हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत. हे अख्ख्या जगामध्ये देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल, त्या देशाची प्रतिष्ठा धुळ्या मिळाली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.